नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत अगदी मऊसूत लुसलुशीत असे कापसासारखे डोसे. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत राशनचे तांदूळ. आता तुम्ही कोणत्याही प्रकारचे घेऊ शकता. आता हे मी दोन ग्लास घेतलेले आहे. आता याच ग्लासच्या मापाने अर्धा ग्लास आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. आता हे दोन्ही वेगवेगळं भिजवण्याची गरज नाही, तुम्ही या तांदळामध्येच आता हे डाळसुद्धा टाकून घ्यायची आहे. आणि हे तांदूळ आणि डाळ दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण उडदाच्या डाळीला खूप पावडर लावलेली असते मार्केटमधल्या, त्याच्यामुळे आपल्याला हे स्वच्छ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आणि डाळ आपल्याला एक सात ते आठ तासासाठी भिजवत ठेवायचे आहे. आता हे मी सात ते आठ तासासाठी भिजवून घेतलेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जी थोडं थोडं घेऊन त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि एकदम बारीक असं दाटसर हे वाटून घ्यायचं आहे. जास्त पाणी घातलं तर खूप पातळ सैलसर पीठ होतं, त्यासाठी पाणी अगदी कमी प्रमाणात घालायचं आहे. आता इथे बघू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम दाट आहे, चमच्यालासुद्धा एकदम दाट असा थर लागलेला आहे. तर इतकंच आपल्याला दाट हे सर्व मिश्रण वाटून घ्यायचं आहे. आता या मिश्रणात मीठ किंवा खाण्याचा सोडासुद्धा घा घालण्याची काही एक गरज नाही. आता हे मिश्रण व्यवस्थित असं हलवून द्यायचं आणि एक रात्रभरासाठी आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी इथे बघू शकता की आपलं हे बॅटर जे आहे ते किती छान फेसाळ असं फर्मंट झालेलं आहे, छान त्याला आंबवण असं आलेलं आहे. आता हे आपलं पीठ डोसे काढण्यासाठी तयार आहे. आता इथे मी एका काटा चमचला कांदा लावून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला तव्यावरती तेल घालता या तेल पसरता यावं. तुम्ही ब्रशसुद्धा वापरू शकता. आता या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि थोडेसे एक अर्धा चमच जिरे टाकून हे मिश्रण परत एकदा व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता हे आपलं बॅटर पूर्ण तयार झालेलं आहे. तर आता इथे एका पॅनमध्ये आपण जितक्या साईजचे आपल्याला डोसे काढायचे आहे तितक्या साईजचे सहज बनवू शकतो. तर इथे पहिल्यांदा आपण तेल लावून घेऊ. आता तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या गरम गरमच तव्यावर छान असे डोसे पसरवून घ्यायचे आहेत व एक दोन मिनिटासाठी त्याला वरती झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून वरूनसुद्धा ते वाफून येतील.
आता डोसा आपला वरूनसुद्धा चांगला असा वाफलेला आहे. आता आपण हा दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेऊ. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा डोसे बनवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता आपला डोसा मस्त असा स्पॉन्जी एकदम तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा काढून घेतलेले आहेत. तुम्ही यापेक्षा मोठ्या साईजचे सुद्धा बनवू शकता. अशा प्रकारे आपले मस्त असे स्पॉन्जी डोसे इथे बनवून तयार आहेत. तर रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.